पण आमच्याकडे चांगली मंडळी आम्ही पाहतच असतो आणि चांगली मंडळी दिसली की आम्ही पक्षात घेऊनच येतो. पण आमच्याकडे चांगली मंडळी आम्ही पाहतच असतो आणि चांगली मंडळी दिसली की आम्ही पक्षात घेऊनच येतो. त्याच्यामुळे त्याला तुम्ही आता म्हणजे जरी आता स्थानिक स्वराज्य संस्था नसती तरी आम्ही हा प्रयत्न सोडला नसताच, आम्ही हा प्रयत्न केलाच असता. आणि मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमची जी mahayuti आहे ही mahayuti अतिशय चांगला परफॉर्मन्स करेल. महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका, नगरपंचायती सगळीकडे आम्ही विजयी. खरं म्हणजे आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये vasant dada patil हे एक असं व्यक्तिमत्व होऊन गेलं की ज्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्यापासनं तर महाराष्ट्राला नेतृत्व देण्यापर्यंत एक प्रचंड मोठं कार्य या महाराष्ट्रामध्ये केलं. आजही प्रशासनाकरता त्यांनी घेतलेल्या निर्णयांकरता, शिक्षणाच्या विस्तारणीकरणाचा जो त्यांनी निर्णय घेतला, मोठ्या प्रमाणात सर्वांना अभियांत्रिकीचं किंवा वैद्यकीय शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय असतील, असे अनेक निर्णय सांगता येतील की ज्याबद्दल आजही दादांचं नाव हे या महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं. आणि हा जो काही दादांचा वारसा आहे तो वारसा ज्या प्रकारे प्रकाश बापूंनी, विष्णू अण्णांनी चालवला आणि नंतर मदनदादांनी देखील तो अतिशय चांगल्या प्रकारे समर्थपणे चालवला. पण दुर्दैवाने आपल्याला कल्पना आहे की मदन भाऊंचं अतिशय दुर्दैवी निधन त्या ठिकाणी झालं, कमी वयामध्ये त्यांचं निधन झालं आणि साहजिकच जी काही एक मोठी त्या ठिकाणी लिगसी त्यांनी तयार केली होती, खासदार म्हणून, आमदार म्हणून, मंत्री म्हणून, सहकाराच्या क्षेत्रात, शिक्षणाच्या क्षेत्रात, या सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांचं जे नेतृत्व होतं ते नेतृत्व आणि त्यातनं तयार झालेले सगळे कार्यकर्ते हे जपणं अत्यंत आवश्यक होतं. आणि म्हणून जयश्रीताईंनी त्यानंतर त्यांच्या कार्याची धुरा सांभाळली आणि अतिशय समर्थपणे सांभाळली. त्यांनी आता जसं सांगितलं की त्यांनी धुरा सांभाळली पण पक्षाने त्यांना जेवढं सांभाळायला पाहिजे होतं ते मात्र काही सांभाळलं नाही. आणि त्यांनी गेल्या अनेक वर्षामध्ये जे काही कार्य केलं त्या कार्यानुरूप आमची देखील इच्छा होती की त्यांनी भारतीय जनता पक्षासोबत आलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की गेल्या 10-12 वर्षामध्ये sangli जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्य मोठ्या प्रमाणात वाढलं.
sangli महानगरपालिका असेल, sangli जिल्हा परिषद असेल, तिथे 2 वेळा खासदार असेल, तिथले आमदार असतील, अशा विविध जागी भारतीय जनता पक्षाला खूप चांगलं यश sangli जिल्ह्यामध्ये मिळालं. आणि म्हणून साहजिक आमची अशी अपेक्षा होती की आपला पक्ष मजबूत करण्याकरता अजून चांगली मंडळी जी आहेत ती वेगवेगळ्या पक्षांमध्ये आहेत, पण त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळत नाही, तर त्यांना आपण सोबत घेऊन अतिशय मजबूतीनं आपल्या पक्षाचं काम वाढवलं पाहिजे. आणि मला अतिशय या गोष्टीचा आनंद आहे की ज्यांची मगाशी सगळ्यांची नावं घेतली, समित असेल किंवा शेखर इनामदार असेल, सम्राट महाडिक असतील, आपले सगळे आमदार असतील, या सगळ्यांनी विशेष प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांमुळे मला असं वाटतं की आज या ठिकाणी ताईंचा प्रवेश हा झालेला आहे. मला ज्या दिवशी मी ताईंशी बोललो, ताईंनी सांगितलं की माझ्या प्रवेशाला तुम्ही आलंच पाहिजे. खरं म्हणजे आपल्याकडे नियम आहे की सगळे प्रवेश अध्यक्ष करतात आणि मुख्यमंत्री काही प्रवेशाला फारसे कधी हजर राहत नाही. पण मला देखील वाटलं की एवढ्या मोठ्या दादांच्या घराण्याची एक विरासत, लिगसी सांगणाऱ्या अशा प्रकारच्या वहिनींचा हा प्रवेश असल्यामुळे आपण देखील त्याच्यामध्ये गेलं पाहिजे आणि म्हणून निश्चितपणे आज आपण हा निर्णय घेतला. मी विशेष उल्लेख करू इच्छितो आपले जे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आहेत की ज्यांनी स्वतः या संपूर्ण प्रवेशाकरता त्या ठिकाणी जाऊन सगळ्या चर्चा करून ताईंचं सगळं तिथे जे काही त्यांचं म्हणणं होतं ते समजून घेतलं. त्यात एक नीट मध्यस्थता त्यांनी दादांनी केली आणि त्या मध्यस्थतेतून दादांनी योग्य प्रकारे निर्णय झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न हा त्या ठिकाणी केला. म्हणून मी चंद्रकांत दादा पाटील यांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि आज मी ताईंना आणि ताईंसोबत या ठिकाणी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय त्यांना एवढंच सांगतो की भारतीय जनता पार्टी हा आपला परिवार आहे, त्यामुळे परिवारासारखीच वागणूक तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तुम्ही आता या बृहत परिवाराचे भाग झालेले आहात, त्यामुळे तुमची सगळ्या प्रकारे काळजी घेणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्यामुळे चंद्रकांत दादा असतील, बावनकुळे साहेब असतील किंवा मी असेल किंवा आपले इतरही पदाधिकारी असतील, हे निश्चितपणे आलेल्या सर्व लोकांची योग्य प्रकारे काळजी घेतील. ज्या ज्या ठिकाणी ज्याला जसं जसं काम देणं आवश्यक आहे, ज्याला जी जबाबदारी देणं आवश्यक आहे ते काम, ती जबाबदारी ही त्या त्या व्यक्तीला निश्चितपणे मिळेल. कोणालाही या ठिकाणी आपण बाहेरून आलो आहोत अशा प्रकारची भावना होणार नाही, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा हा निश्चितपणे असेल. हा विश्वास या निमित्ताने मी आपल्या सर्वांना देऊ इच्छितो. मी पुन्हा एकदा जयश्रीताईंचं अतिशय मनपूर्वक भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो, सगळ्या कार्यकर्त्यांचं स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
तर काँग्रेसमधून सातत्यानं काँग्रेसमधून मोठी घराणी भाजपमध्ये दाखल होत आहेत.
प्रश्न येऊ शकतोय.
कुठेतरी काँग्रेसचं नेतृत्व सातत्यानं अपयशी ठरते किंवा चुकांमधलं बोध घेण्यात ते कुठेतरी कमी पडतं असं वाटतं.
बघा, खरं असं आहे की congress पक्ष एक प्रकारे दिशाहीन झालेला आहे. म्हणजे आम्ही देखील अनेक वर्ष विरोधी पक्षात काम केलं, कधी सत्तेत राहिलो, सत्तेत अलीकडच्या काळात जास्त राहिलो, विरोधी पक्षात त्याच्यापूर्वी आम्ही विरोधी पक्षात जास्त राहिलो. पण विरोधी पक्षात असतानाही आम्ही कधी आपली जी देशहिताची लाईन आहे ती कधी सोडली नाही, समाजहिताचा विचार कधी सोडला नाही. आणि म्हणून समाज आमच्यासोबत आला, म्हणून लोक आमच्यासोबत आले, आम्हाला पुन्हा पुन्हा निवडून दिलं. आज दुर्दैवाने congress पक्षामध्ये ज्या प्रकारे दिशाहीन नेतृत्व दिसत आहे, त्यामुळे ज्यांना काम करायचं आहे, देशाकरता समाजाकरता काम करायचं आहे, त्यांना आपलं भवितव्यच त्या ठिकाणी दिसत नाही. ज्या प्रकारचे निर्णय होतात, आपल्या सैनिकांच्याच विरुद्ध बोललं जातं, सेनेच्या विरुद्ध बोललं जातं, तर आता त्या कार्यकर्त्याने तोंड काय दाखवायचं? जर आपला नेता आपल्या सेनेच्या विरोधात बोलणार असेल तर कार्यकर्त्याने उत्तर काय द्यायचं? त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे मोठी निराशा ही आपल्याला त्या ठिकाणी congress पक्षात पाहायला मिळते आहे. कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि विशेषतः जे जमिनीशी जोडलेले नेते आहेत त्या नेत्यांना कुठेतरी त्यांना खच्चीकरण करायचं अशा प्रकारची पण परिस्थिती दिसते. आणि म्हणून आता अशा प्रकारची नेतृत्व सगळं आमच्याकडे आहे.
सर, ज्या प्रकारे गेल्या सातत्याने भाजपमधला प्रवेश इन्कमिंग पाहतोय, सुनामी मोठ्या प्रमाणात दिसते.
तर गेल्या काही दिवसांमध्ये
आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचा हे बिगुल म्हणता येईल का एकंदरीत, आणि काय निकाल असेल स्थानिक स्वराज्य संस्थांचा?
बघा, बिगुल तर तुम्हाला म्हणता येईल, पण आमच्याकडे चांगली मंडळी आम्ही पाहतच असतो आणि चांगली मंडळी दिसली की आम्ही पक्षात घेऊनच येतो. त्याच्यामुळे त्याला तुम्ही आता म्हणजे जरी आता स्थानिक स्वराज्य संस्था नसती तरी आम्ही हा प्रयत्न सोडला नसताच, आम्ही हा प्रयत्न केलाच असता. आणि मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमची जी mahayuti आहे ही mahayuti अतिशय चांगला परफॉर्मन्स करेल. महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका, नगरपंचायती सगळीकडे आम्ही विजयी.
पश्चिम maharashtra मध्ये
सर, सांगलीतून अजून कुठलं मोठं घराणं भाजपमध्ये येणार आहे?
काही करंट कार्यक्रम आहे का?
काही वेगळा करंट कार्यक्रम होण्याची शक्यता आहे जे मोस्ट अवेटेड आहे?
किंवा पश्चिम maharashtra मध्ये?
अवेटेड आहेत असं तुम्हाला वाटतं, आत्ता तरी आमच्या समोर असं काही चर्चेत नाही. जे मोठं घराणं यायचं होतं ते आलेलं आहे.